हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. 16वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 16. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथः सर्व आरंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रियः. भाषांतर, जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास करीत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. शब्दशः अर्थ बघूया. अनपेक्ष म्हणजे इथे लिहिलं आहे तटस्थ. तर कुणाही दुसऱ्या व्यक्तीकडून हा जो शुद्ध भक्त आहे तो कसलीही अपेक्षा करीत नाही. का? कारण शुद्ध भक्ताला कोणतीच भौतिक अपेक्षा नसते, भौतिक इच्छा नसते आणि त्यामुळे कुणीतरी माझ्यासाठी काही करेल अशा अपेक्षा हा भक्त करत नाही. तो आपल्या कर्तव्यांचं पालन करत भगवान श्रीकृष्णांच्या अनन्य भक्तीमध्ये संलग्न राहतो. तर असा शुद्ध भक्त आहे तो जाणतो की ही सगळी कार्य करण्याची जी शक्ती आहे, बल आहे, बुद्धी आहे, हे सगळं काही मला भगवान श्रीकृष्णांकडूनच प्राप्त होत असतं. आणि असा भक्त आहे तो तटस्थ राहतो. अनपेक्षेचा शब्दशः अर्थ आहे तटस्थ, म्हणजे न्यूट्रल राहतो. तो कोणाकडून कुणी माझ्यासाठी काही करेल याची अपेक्षा ठेवून वाट बघत बसत नाही. <clears throat> दुसरा शब्द आहे शुचिही, म्हणजे पवित्र. तर अंतर्बाह्य पवित्र असणं. तर बाहेरची जी स्वच्छता आहे जेव्हा ती केली जाते तेव्हा त्याचा आपल्या मनावर खूप चांगला परिणाम होतो. तर बाह्य स्वच्छता आपण स्नान करून करू शकतो आणि आंतरिक स्वच्छता ही भगवंतांच्या नामजपामुळे होते. तर भगवंतांचं जे हरे कृष्ण महामंत्र आपण म्हणतो रोज नियमितपणे, त्यामुळे आपलं मन आहे ते स्वच्छ व्हायला लागतं. भगवंतांबद्दल श्रवण कीर्तन करीत राहिल्यामुळे अंतरातून व्यक्ती आहे तो स्वच्छ शुद्ध होत जातो. पुढचा शब्द आहे दक्ष.
दक्ष म्हणजे कुशल, एक्सपर्ट. शुद्ध भक्त आहे तो भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही दृष्टीने कुशल असतो. व्यवहाराच्या बाबतीत, बोलण्याच्या बाबतीत काय बोलावे, कधी बोलावे, कोणत्या वेळी काय करावे या बाबतीत तो कुशल असतो. पुढचा शब्द आहे उदासीन, चिंता मुक्त. तर असा हा भक्त आहे तो कधीच स्वतःच्या फायद्यासाठी एखाद्या पक्षाची बाजू घेत नाही. दोन बाजू असतात तर असा हा शुद्ध भक्त आहे तो दोन्ही बाजूचा नसतो. भक्त कायम भगवान श्रीकृष्णांच्या बाजूचा असतो. असा भक्त आहे तो कधीच राजकारण खेळत बसत नाही. कोणतीही गोष्ट करताना मला काय प्राप्त होईल, माझा कसा फायदा होईल याचा विचार करत बसत नाही. शुद्ध भक्त आहे त्याचं एकच ध्येय असतं, मला भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करून भगवंतांना संतुष्ट करायचं आहे. तर असा भक्त आहे तो चिंतामुक्त असतो, उदासीन. पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द आहे गतव्यथः. शब्दशः अर्थ बघितला तर लिहिला आहे दुःख मुक्त. तर दुःख, त्रास, अडचणी जरी या भक्ताला आल्या म्हणजे काय, जीवनामध्ये हे तर होतच राहणार आहे. मात्र ह्यामुळे हा जो शुद्ध भक्त आहे तो व्यथित होत नाही, विचलित होत नाही. आपली जी भक्तिमय सेवा, सगळी कार्य आहेत ते तो करतच राहतो. कुणी जरी त्रासदायक असला तरी असा हा शुद्ध भक्त आहे तो विचलित होत नाही. दुसऱ्या ओळीतला शब्द बघितला तर तो आहे सर्वारंभ परित्यागी. तर भक्तीसाठी प्रतिकूल असणाऱ्या कार्यांचा हा शुद्ध भक्त आरंभ सुद्धा करीत नाही. तर ज्या गोष्टी भक्तीसाठी वाईट आहेत, भक्ती पासून दूर नेणाऱ्या आहेत, अशा कार्यांचा आरंभ, अशा कार्यांची सुरुवात सुद्धा हा शुद्ध भक्त करत नाही. कुणाबद्दल वाईट विचार करणं, कुणाचा अपराध करणं, अशी कोणतीही कार्य असा शुद्ध भक्त सुरू सुद्धा करत नाही. आणि दुसऱ्या ओळीत शेवटी भगवंत म्हणत आहेत यो मद्भक्त समे प्रियः. तर असा भक्त आहे तो मला अत्यंत प्रिय आहे.
16व्या श्लोकाचं भाषांतर वाचूया. जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत्प्रयास करीत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. तर असा हा जो शुद्ध भक्त आहे तो साधारण दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो. म्हणजे त्याच्या जीवनामध्ये ह्या ज्या काही दिवसभरात घटना घडतात तर त्या चालतच राहणार आहेत. तो ती सगळी कर्तव्य करतोच, पण कधी जीवनामध्ये ती कार्य करताना काही अडचणी येत आहेत, कधी वाईट प्रसंग येत आहेत, पण त्यामुळे हा जो शुद्ध भक्त आहे तो विचलित होत नाहीत. भगवंतांची सेवा करणं हे त्याचं चालूच राहतं. तर असा भक्त आहे तो शुद्ध आहे, अंतर्बाह्य शुद्ध आहे, कुशल आहे, प्रत्येक कार्य तो अतिशय कुशलतेने करतो. जसं म्हटलं जातं ना, do your best and let Krishna do the rest. तर प्रत्येक कार्य आपण कुशलतेने करावं आणि उरलेलं आहे ते भगवंतांवर सोपवावं. असा भक्त आहे तो चिंतारहित आहे, दुःखमुक्त आहे आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत्प्रयास करीत नाही. तर भयंकर प्रयास एखाद्या गोष्टीसाठी करणं हा शुद्ध भक्त करत नाही. तो आपली कर्तव्य करतो, पण भगवंतानी जे काही दिलं आहे त्यात तो समाधान मानतो. दुसऱ्याचं काही ओरबाडून घेणं, दुसऱ्या काही क्लुप्त्या करून दुसऱ्याला मिळणाऱ्या गोष्टी आहेत त्या आपल्याकडे वळवून घेणं, असे प्रयत्न हा शुद्ध भक्त कधीच करत नाही. तर असं सगळं आचरण असलेला व्यक्ती आहे. भगवंत म्हणतात तो मला अत्यंत प्रिय आहे. अशा प्रकारे आपण या 16व्या श्लोकाचे शब्द आणि भाषांतर जाणून घेतलं आहे. आज विराम द्यायची वेळ झाली आहे, इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.